सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आत्ताच्या घडीच्या सर्वात मोठ्या, महत्त्वपूर्ण आणि आनंदाच्या अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी हिताचं महत्त्वपूर्ण पत्र प्राप्त झालं आहे, त्याविषयी जाणून घेऊया. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाचं दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच आज रोजीचे काही वेळपूर्वीचं हे पत्र आहे. प्रति शिक्षणाधिकारी, माध्यमिक प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक, मुंबई. विषय: सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्याबाबत. बघा, उपरोक्त विषयान्वये राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातवा वेतन आयोग थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये माहे जून महिन्यात थकबाकी अदा करावी असे सुद्धा नमूद करण्यात आले होते. मात्र थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी संदर्भीय शासन निर्णयातील वाचा क्रमांक एक ते पाच येथील शासन आदेशातील अन्य तरतुदीचे पालन करण्यासंदर्भात सुद्धा निर्देशित करण्यात आले आहेत. जून महिन्याच्या वेतनासोबत आवश्यक अशी तरतूद नसल्याकारणाने थकबाकी देण्यात आली नाही. मात्र आता आवश्यक ती तरतूद करण्यात आली आहे आणि जुलै महिन्याच्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे.